नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज कापूस भावामध्ये मोठी वाढ बघायला मिळत आहे. बाजार समिती अमरावती आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती मारेगाव जात आहे S4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1552 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 382 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7310 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7575 रुपये. बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर आहे 6350 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. त्याचबरोबर आपल्याकडे अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आलेली आहे. खरेदीदाराचे नाव आहे साई गणेश वामनराव आगाव यांना कापसाला 8225 रुपये भाव मिळालेला आहे तब्बल 28/2/2024 या दिवशी, म्हणजे आजच्या दिवशी. तर ही पावती खरी आहे का खोटी आहे आपण सांगू शकत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.